माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
बी गिळलीस, आता पोटात झाड.
खारीच्या दातांनी शेर केल्या लिमलेच्या गोळ्या. कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करामती.
आता शिंग नाही येणार.
पीटीच्या पिरडला शिट्टीच्या तालावर गमतीशीर कवायती.
मनावरती जशी बाकावरती साऱ्या कर्कटकाने कोरली नावे.
शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन. आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं, नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची.
शाळा सुटल्यावर उडती फुलपाखरांचे थवे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
होमवर्क चाचणीला कॉपी पुरवणारे पंटर,
मिनिस्टर रिक्षाही
आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुराने विमाने उडवायचो, तेही नको तिथे लँड व्हायचे.
बाईंच्या तासाला टंगळ मंगळ.
बड्डे
ऑफ पिरियडला तर नेहमी दंगल, तरी चुकला नाही सरांचा अँगल.
कधी वर्गात कधी मैदानात रोज तेच खेळ.
पेपरात हमखास लिहिता येणारे दोनच प्रश्न, रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा. पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातल्याही जोड्या अचूक लावायला लागलो.
तिने पाठ केलेलं काहीच नाही असत.
किती रट्टा मारूनही पेपरला प्रश्न नवे.
रोज शाळेमध्ये मला वाटते जाते.
आणि या शाळेचं जे वैभव आहे पुन्हा वैभव येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि थोडक्यात माझे जे शब्द आहेत या मी कवितेतून व्यक्त करतो आहे.
पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी.
उत्सव मैत्रीचा, उत्सव पुनर्भेटीचा, उत्सव मैत्रीचा, उत्सव पुनर्भेटीचा, उत्सव जुन्या आठवणी जागवण्याचा. खरंच हे जे ब्रीद वाक्य आहे खूप साजेसं आहे, कारण त्या ह्या ब्रीद वाक्यामुळे मला आज माझे जे या शाळेचे जुने गुरुजी मला लाभले, त्यांचा विचार मला ऐकायला मिळाले.
खेळात खुन्नस चिडवा चिडवी, मारा माऱ्या खिल्ली उडवा उडवी.
त्यांचं जुन्या विद्यार्थ्यांनी सुद्धा या शाळेची आपुलकी दिसून आली.
गॅदरिंगच्या तालमीची गोष्टच न्यारी.
महती माझ्या मळेवाड शाळेची, महती आमच्या मळेवाड शाळेची.
गोष्ट साधी पण तेव्हाची फिलिंगच भारी.
ऐका मंडळी महती सांगतय आमच्या शाळेची, ऐका मंडळी महती सांगतय आमच्या शाळेची.
त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा. शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली, जाणीव झाली शाळा आता आपली कायमची सुटली.
शाळेन माका शिक्षण दिल्यान माणूस घडण्याचे, शाळेन माका शिक्षण दिल्यान माणूस घडण्याचे.
मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा, सेंड ऑफचा.
उत्सव मैत्रीचा ह्या शाळेचा, उत्सव मैत्रीचा ह्या शाळेचा.
ते शेवटचे क्षण आठवती.
जुन्या आठवणी जागल्या, जुन्या आठवणी जागल्या, जमला सारा गाव, जमला सारा गाव.
भरल्या डोळ्यांनी घेतल्या गळा भेटी.
गर्वाने नाव घेऊ गाऊ गीत प्यारे, गर्वाने नाव घेऊ गाऊ गीत प्यारे.
किलबिलत्या घरट्यातून हरवले कुठे पाखरांचे थवे.
ऐका मंडळी महती सांगतय माझ्या शाळेची. मळेवाड गावची कुलदेवता वेतोबा, मळेवाड गावची कुलदेवता वेतोबा, चरणी त्यांच्या पडते मी पाया, चरणी मी त्यांच्या पडते मी पाया. काळोबाची कीर्ती सांगून महती गाते आमच्या शाळेची.
तुझ्या बागडलो
सांगून गेले कीर्ती त्याची, सांगून गेले कीर्ती त्याची, सावंतवाडी या संस्थानाची डौलाने उभी आहे आज मळेवाड शाळा आमची.
बनून सज्ज झालो.
खरोखरच ही शाळा संस्थान काळी आहे आणि त्याचं जे आपण सकाळपासून पाहिलेलं आहे त्यांचे पाय आपल्या शाळेला लागलेले आहेत.
ओल्या मातीच्या गोळ्याला
मळ नानाचे मोठे झाले, नानाचे मोठे झाले, विसरतील कसे या शाळेक, विसरतील कसे या शाळेक.
दिलास तू आकार, संस्कार घडवूनी शिल्प तू केले साकार.
सगळा कायदा तेका तेंका दिल्यान, सगळा कायदा तेंका दिल्यान, याच शाळेच्या अंगणात खेळले, याच शाळेच्या अंगणात खेळले. ज्ञानाच्या कीर्तीचा झेंडा, ज्ञानाच्या कीर्तीचा झेंडा साता समुद्रापार, मळेवाड आमच्या शाळेचा हा झेंडा अटके पार.
पोरकी वाट आज आम्हाला तुला चाललो.
धन्यवाद. या ठिकाणी मी छोटीशी कविता काव्य.